नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघ कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा होऊ शकतो का? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, नजीकच्या भविष्यामध्ये सरकार दोन असणाऱ्या निर्णयांवरती विचार करतं. एक तर सोयाबीन जी आहे त्याच्यावरती अनुदान देणं, अथवा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विचार आहे की बाहेरील देशातून जे खाद्यतेल आयात होते त्याच्यावरती आयात शुल्क वाढवणं. जर दोन्हीपैकी एखादाही निर्णय येत्या काही दिवसात झाला तर शंभर टक्के देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता दिसायला लागली. याच्यामुळे एक गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की आपण आयात शुल्कामध्ये वाढ बघू शकतात नजीकच्या भविष्यात आणि या वाढीमुळं देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी ही हमखास येऊ शकते. याच्यामुळे सध्या जो बाजारभाव सदतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे, जर याच्यामध्ये आपल्याला दोनशेची सुधारणा होऊन बाजारभाव पातळी ही एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आली तर भविष्यात आश्चर्य वाटायला नको. पण वाढ ही जरतरवर अवलंबून असल्यामुळं चार हजाराचा भाव एक्केचाळीसशेचा भाव सध्या आपणास मिळत असेल तर इथं सोयाबीनची विक्री करून आपण ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सहर्ष या ठिकाणी आभार मानतो आणि अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.